Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
फलटण तालुक्यातील साखरवाडी या गावामध्ये बुद्ध विहार नाही हे ऐकूनच आम्हाला धक्का बसला की बुद्ध विहार इतक्या वर्ष तिथं होऊ दिलं नाही आणि इतक्या वर्षांची मागणी बौद्ध समाजाची असताना देखील त्याच्याकडे अनास्था रूपाने बघणं आणि त्याचंही राजकारण करणं हे योग्य वाटलं नाही. सबंध बौद्ध समाज साखरवाडीचा आंदोलनाला बसलेला आहे तहसील कार्यालयाच्या पुढं, प्रांत कार्यालयाच्या पुढे. आणि आंदोलनाला बसण्याच्या अगोदर ते साखरवाडी ते फलटण त्यांनी लॉंग मार्च काढलेला आहे. लॉंग मार्चमध्ये त्यांनी मागण्या त्यांच्या ज्या आहेत त्या सांगितलेल्या आहेत. लॉंग मार्च काढण्याच्या अगोदर आम्ही का लॉंग मार्च काढतोय याची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यांचं एकच मागणी आहे की महाराष्ट्र शासनाची जी रिक्त जागा आहे, मोकळी जागा आहे, ती बौद्ध विहारासाठी मिळावी, ही त्यांची अनेक वर्षांची मागणी आहे. प्रशासनाने त्याला गंभीरतेने घेतलं नाही, त्याच्यामुळं हा लॉंग मार्च महिला, आबालवृद्ध व सर्वांसह घोषणा देत फलटणमध्ये दाखल झाला आणि त्याचं रूपांतर आंदोलनामध्ये झालं. ते आजही आंदोलन सुरू आहे आणि प्रशासनाच्या काही बैठका झाल्या, परंतु त्याच्यातून ठोस असं काही निघालं नाही. जागा रिक्त आहे, जागा रिक्त असताना ग्रामसभेचा ठराव आहे, मागणी आहे आणि जर मागणी आहे, ठराव आहे, संमती आहे तर मग जागा द्यायला अडचण काय? ही जागा देणं याचे सगळे अधिकार हे जिल्हाधिकारी महोदयांना आहेत. बावीस तारखेला फेब्रुवारीला, अठरा तारखेला, बावीस तारखेला प्रांत आणि तहसीलदार फलटण यांनी भूमी अभिलेखला एक पत्र काढलेलं आहे की तुम्ही ही जागा मोजणी करा आणि मोजणी करून नकाशासह हद्दी खुणा निश्चित कराव्यात आणि अद्ययावत खुणा करून हा अहवाल आम्हाला पाठवावा. तहसीलदारच्या अंडर भूमिलेख असतो, प्रांत अधिकाऱ्याच्या अंडर तहसीलदार असते. तहसीलदार आणि प्रांतांनी दोघांनीही भूमी अभिलेखला सांगून आज म्हणजे बावीस फेब्रुवारीला सांगितलंय आणि हा मार्च महिना सुरू आहे आणि भूमी अभिलेख आज देखील साखरवाडीची जी रिक्त जागा आहे त्या जागेचा नकाशा तयार करत नाही, मोजणी तयार करत नाही, हद्दी खुणा निश्चित करत नाही. म्हणजे तहसीलदारांनी प्रांतांनी सांगून करत नाही तर मग आता कुणी सांगितल्यावर ते करणार आहे आणि कुणाच्या सांगण्यावरून भूमी अभिलेख असं वागतंय हे सुद्धा पाहणं खूप गरजेचं आहे. वास्तविक बुद्ध विहाराच्या जागेसाठी याच्यामध्ये राजकारण आणण्याची कोणतीही आवश्यकता नसताना भूमी अभिलेख जर तहसीलदारांनी आणि प्रांत अधिकाऱ्यांनी सांगून सुद्धा जर मोजणी करत नसेल, मोजणी करायला काही अडचण असेल त्यांना तांत्रिक, तर ती तांत्रिक अडचण त्यांनी तहसीलदारांना प्रांतांना सांगावी की आम्हाला या अडचणीमुळे मोजणी करता येत नाहीये. मोजणी करण्यासाठी त्यांना पैशाची आवश्यकता असेल तरी त्यांनी आम्हाला सांगावं की तुम्ही पैसे भरा, आम्ही पैसे भरायला तयार आहे. मोजणी करण्याच्या संदर्भात बैठक घेऊन प्रांतांनी आणि तहसीलदारांनी भूमी अभिलेखला सांगितलेला आहे. त्या बैठकीचा इतिवृत्त तयार झाला असेल आणि आमचे बौद्ध बांधव हे त्या ठिकाणी बसलेले आहेत. बौद्ध बांधव काय फक्त आमचेच आहेत का? बौद्ध बांधवांची मतं लोकसभेला आणि विधानसभेला सगळ्या पक्षांना चालतात. मग बौद्ध बांधव जर बुद्ध विहाराची मागणी करत असतील, बुद्ध विहार आम्ही आमच्या पैशाने बांधू, आम्हाला फक्त जागा द्या, एवढीच त्यांची मागणी आहे. सगळ्या समाजाची समाज मंदिरं होऊ शकतात, तर बौद्ध समाजाचं बौद्ध विहार का होऊ शकत नाही, असा माझा प्रश्न आहे. अनेक आमचे फलटण तालुक्यातील नेते या आंदोलनाला भेटी देऊन गेलेले आहेत. आम्ही सगळ्यांनीच सर्वांनी एका जागेवरती येऊन ही, ही जी बौद्ध विहाराचा जो संघर्ष आहे तो संघर्ष एकतर हा मार्गी लावण्याच्या बाबतीत सर्व संघटना, सर्व पक्ष फलटण तालुक्यातील असो किंवा शेजारच्या तालुक्यातील असो किंवा महाराष्ट्र आणि नॅशनल लेवलचे असो, त्यांनी हा बुद्ध विहाराचा जो मुद्दा आहे हा काही राजकीय मुद्दा नाही, हा सामाजिक मुद्दा आहे. आणि जसं मंदिर बांधण्यासाठी कोणतेही आव-, कोणत्याही परवानगीची आवश्यकता नसते, मंदिराला सभामंडप आल्याच्या नंतर त्या सभामंडपाला कोणत्याही परवानगीची आवश्यकता नसते. मग बुद्ध विहार बांधायला आणि तिथं जर बुद्ध विहार बांधायला एखादी ईट ठेवली गेली तर लगेच बौद्ध बांधवांवरती केसेस दाखल करायला मात्र पोलीस प्रशासन आणि सगळं प्रशासन पुढं असतं. तर हे होऊ नये याकरिता मी आज प्रांताधिकारी यांची भेट यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. त्यांची माझी आता थोड्या वेळात भेट होईल. हा विषय कुठपर्यंत आलेला आहे आणि कशा प्रकारे हा विषय सोडवता येईल याच्या संदर्भात मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. आणि मला विशेष वाटलं की जर तहसीलदार आणि प्रांतांनी सांगून जर भूमी अभिलेख मोजणी करत नसेल आणि मोजणीचा नकाशा नसेल तर मात्र जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव प्रांत आणि तहसीलदार कसे पाठवणार आहेत. यापूर्वीच हा विषय हाणून पाडण्यासाठी ग्रामपंचायतीने, ग्रामसेवकांनी हा प्रस्ताव कोणत्याही कागदपत्राविना फक्त एक ठराव आणि एक कागद असा जिल्हाधिकारी महोदयांना पाठवला. वास्तविक प्रस्ताव पाठवताना ग्रामसेवकांनी योग्य आणि विहित मुदतीत आणि योग्य कागदपत्रांसह स्वयंस्पष्ट अहवालानुसार हा गटविकास अधिकारी गटविकास अधिकाऱ्यांच्या स्वयंस्पष्ट अहवालानुसार हा तहसीलदार प्रांतांकरवी जिल्हाधिकाऱ्यांकडे गेला पाहिजे. अन्यथा सहा महिन्यांनी जिल्हाधिकारी हे बघून याच्यातील त्रुटी पूर्तता करा म्हणून हा प्रस्ताव खाली येणार आणि परत त्या ठिकाणी तसं होणार. आता या ठिकाणी आल्यावरती बौद्ध बांधव साखरवाडीचे जे आहेत अक्षय साळवे आणि इतर सगळे त्या ठिकाणचे नेते मंडळी यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर हा संघर्ष त्यांचा खूप मोठा आहे. हा संघर्ष त्यांचा खूप मोठा आहे. आपलं महाराष्ट्रभर भारतभर बुद्धगया या ठिकाणी जे महाबोधी बुद्ध विहार आहे ते मुक्त करा, ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करा, त्या व्यवस्थापन समितीवरती बौद्धांना घ्या, अशा प्रकारचं आंदोलन सुरू आहे. खऱ्या अर्थाने गावामध्ये बुद्ध विहार नाही आणि त्या बुद्ध विहाराच्या ठिकाणी आम्हाला बुद्धवंदना घेण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी, त्या ठिकाणी ज्ञानाचं केंद्र होण्यासाठी, ज्ञानार्जनाचं केंद्र होण्यासाठी हे बुद्ध विहार त्या ठिकाणी व्हावं अशी मागणी साखरवाडी या ठिकाणी आहे. आपली माणसं बुद्धगया या ठिकाणी सगळीजण जात आहेत आणि त्या आंदोलनात सामील होत आहेत. त्याचप्रमाणे फलटण तालुक्यातील नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सक्रिय सहभाग घेण्याची गरज आहे. आज हे आंदोलन इतक्या दिवस सुरू आहे, त्याची कुठंतरी वाईट लाज लज्जा आम्हाला सुद्धा वाटत आहे की आमच्यासारखे नेते मंडळी असताना सुद्धा हा प्रश्न इतक्या दिवस तसाच प्रलंबित राहिलेला आहे. त्याच्यामुळं हा प्रश्न क्लिष्ट आहे, अवघड आहे, परंतु अशक्य नाहीये. यापूर्वी सुद्धा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांसाठी संघर्ष झालेला आहे आणि या संघर्षामध्ये बौद्ध समाजावरती अतोनात केसेस दाखल झालेले आहेत, परंतु जागा पुतळ्यासाठी स्मारकासाठी समाजाने मिळवलेली आहे. काही वेळेस एस टी स्टँडच्या पुढची मिळवलेली आहे, मुंबईला तर कलेक्टर कार्यालयाच्या पुढची मिळवलेली आहे, परभणीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर मिळवलेली आहे, चेंबूरमध्ये सुद्धा जिल्हाधिकारी आणि एस पी कार्यालयाच्या पुढे बाबासाहेबांचा पुतळा आहे. त्यांना काही संघर्ष करावा लागला नव्हता का? अतोनात संघर्ष करावा लागला. दहा दहा वीस वीस वर्ष गेली पण आमच्या माणसांनी ती जागा मिळवली. आज मोठ्या डौलाने त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा आहे, स्मारक आहे आणि सगळं आहे. आणि आज साखरवाडी यासारख्या मोठ्या गावामध्ये दीडशे ते दोनशे उमरा तिथं बौद्ध समाजाचा असताना त्या बौद्ध समाजाला जर त्या ठिकाणी बुद्ध विहारासाठी जागा देत नसतील तर ही खूप शर्मेची बाब आहे. ही आमदार, खासदार आणि मंत्री यांना सुद्धा कळलं पाहिजे. मी माझ्या पद्धतीने आता रामदासजी आठवले साहेबांशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर माढा लोकसभाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनाही मी फोनद्वारे संपर्क करणार आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांना भेटून याच्यातून कसा तोडगा काढता येईल हे बघणार आहे. हे काम एवढं सोपं नाही. सगळ्यांच्या सहकार्यानं सगळ्या संस्था संघटना आणि आपले जे आंबेडकरी पक्ष आहेत यांनी सगळ्यांनी जर ठरवलं आणि त्यांची त्यांची ताकद वापरली, सामाजिक राजकीय कौशल्य वापरलं आपापल्या पक्षामधलं, तर हा प्रश्न सुटू शकतो. हा प्रश्न जटिल नाही, जटिल करण्याचा प्रयत्न त्या ग्रामपंचायत मार्फत काही लोक करत आहेत. गावातील सगळीच माणसं आमच्या विरोधात आहेत असं नाही. गावातील एका दुसरा समाजकंटक ज्याला हे नको आहे तो हे सगळं करत आहे आणि असे समाजकंटक पोलिसांनी ओळखले पाहिजेत, प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या पाहिजेत. आज इतक्या दिवसापासून साखरवाडीचं आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाचं पडसाद फलटण तालुक्यासह महाराष्ट्रभर उमटणार नाहीत याची दक्षता पोलीस विभागाने, तहसीलदारांनी आणि प्रांतांनी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं तात्काळ याच्यामध्ये तोडगा काढून ही जागा रिझर्व राखीव बौद्ध समाजाच्या विहारासाठी त्यांनी करावी अशी मी त्यांना विनंती करणार आहे. त्याच्यासाठी आम्ही अक्षय साळवे व त्यांचे जेवढे सहकारी आहेत त्यांचा खरं तर त्यांच्या या आंदोलनाला आम्ही सॅल्यूट करतो, सलाम करतो आणि त्यांच्यासोबत एक खारीचा वाटा म्हणून आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत थांबणार आहे असं या ठिकाणी सांगतो.
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा Dhankaruna news channel.
Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.